ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणूनच लढण्याचं धोरण - प्रकाश आबिटकर. महायुतीचे तिन्ही नेत्यांचे पहिले धोरण जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणूनच लढण्याचं आहे. काही अडचणी असल्यास स्थानिक पातळीवर छोटे मोठे विषय होतील, पण ते समजून घेतले जातील. पहिल्या टप्प्यामध्ये महायुती म्हणूनच जिल्ह्यात आणि राज्यात निवडणूक लढवत आहे. स्थानिक आमदार आणि नेत्यांच्या समन्वयाने जास्तीत जास्त प्रयत्न करण्यात आले आहेत, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. पाहूया ते काय सांगतात.
हॉस्पिटलचा घोटाळा असल्याचं अंजली दमानियांनी एक ट्विट केलेलं आहे, त्याचे काही पुरावे दिलेले आहेत. अजित पवारांनी आपल्या नात्यातल्या लोकांना मिळून असा घोटाळा केलेला आहे. या संदर्भात
नाही, सकाळचं ट्विट किंवा सकाळी त्यांनी काय टीव्हीवरती बोलले ते मला माहिती नाही, परंतु अजितदादांचा आणि आमच्या हॉस्पिटलचा काही कुठल्याच अर्थानं संबंध नाही. सार्वजनिक आरोग्य विभागाचं जे काही काम चाललंय ते आमच्या यंत्रणेच्या मार्फत चालतंय. याच्यामध्ये कुठल्याही अशा पद्धतीचं अनियमितता किंवा अशा पद्धतीनं कुठल्याही एक हॉस्पिटल एखाद्या व्यक्तीला अथवा ट्रस्टला हस्तांतरित केलं असा विषय नाही.
आपण ते दावा करतायत की पुरावे आहेत आपल्याकडे आणि आपण या संदर्भात
नेमकं त्यांना काय म्हणायचं हे आपण पहिल्यांदा बघितलं. मे बी ते नगरविकासचं आहे, ट्रस्ट ऍक्ट खालचं आहे किंवा काय आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाशी हे सर्व विषय संबंधित नाही, एवढं मात्र मी ठामपणे आपल्याला सांगितलं.
आज आज स्थानिक आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा. काय माहिती धोरण? कारण चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात, जिल्ह्यातल्या काय राजकारण?
राज कागलमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन शिंदे गटाला कुठेतरी बाजूला ठेवल्याचं चित्र बघायला मिळतं.
शिवसेनेचं, शिवसेना म्हणण्यापेक्षा महायुतीचं पहिलं धोरण आणि आमच्या सर्व तिन्ही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणूनच लढाई झाली पाहिजे. अगदीच काही अडचणी असेल तर तिथे परत स्थानिक पातळीवरती छोटे मोठे विषय होतील, तेही आम्ही समजून घेणार आहोत. पण एकूणच पहिल्या टप्प्यामध्ये महायुती म्हणूनच आम्ही जिल्ह्यात आणि राज्यात लढतोय. त्यातलाच भाग आहे. आज बऱ्यापैकी फॉर्म भरण्याची लास्ट डेट होता. सगळ्याच पक्षांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपले उमेदवार उभा केले. अनेक ठिकाणी आघाड्या झालेल्या आहेत. आपण बघितलं असेल तर स्थानिक तिथले आमदार, तिथल्या महायुतीचे सगळे नेते यांच्या समन्वय साधून जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला आहे. अपवादात्मक एखादी गोष्ट असेल ती सुद्धा आम्ही समजून घेऊन पुढे जाणार आहोत.